जायकवाडी धरणातून ड्रोन कॅमेऱ्याच्या घिरट्या. पैठण नगरीतील प्राचीन नागघाट ठिकाणी रात्रीच्या वेळी काही युवकांनी अनेक ड्रोन कॅमेरे उडवल्याची घटना ताजी असतानाच आज दिनांक 25 जून मंगळवार रोजी रात्री 9 ते 2 वाजेच्या दरम्यान जायकवाडी धरणावर जवळपास 6 ड्रोन कॅमेऱ्यांनी घिरट्या घातल्याची तक्रार जायकवाडी धरण प्रशासनाने पैठण पोलिसात केली आहे. दिनांक 16 जून रविवार रोजी रात्री 10 वाजेच्या दरम्यान गोदावरी तीरावरील प्राचीन नागघाटावर अनोळखी युवकांनी अनेक ड्रोन कॅमेरे उडवले असल्याने येथील स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी धाव घेतली असता ड्रोन उडवणाऱ्या युवकांनी कॅमेरे खाली घेऊन तेथून निघून गेले. परंतु आता 10 दिवसाच्या फरकाने याच पद्धतीने नाथसागर धरणावर रात्रीच्या वेळी जवळपास 5 ते 7 ड्रोन कॅमेरे उडत असलेल्या घटनेने धरणाच्या सुरक्षिततेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रतिबंधित क्षेत्रात ड्रोन उडवणारे लोक कोण, नेमकांचा उद्देश काय, याबाबत धरणाचे अभियंता विजय काकडे यांनी पैठण पोलिसात तक्रार केली असून पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रोन उडवणाऱ्याचा आता शोध घेतला जात आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी पैठण.